अ, माझं नाव चारुशिला हरिश्चंद्र जाधव. अ, मी अ, वीट येथे राहते.
हे डॉक्टर दुरंदे गुरुकुल शाळेला एक L E D T V दिलेला आहे आणि तो मोठा आहे. नेमका काय ते देण्यामागचा उद्देश काय तुमचा?
अ, मी इथं गेली नऊ वर्ष झालं प्रिन्सिपल या पदावरती काम करते दुरंदे गुरुकुलच्या. आणि या अगोदर आम्हाला गणेश करे पाटलांनी एक टी व्ही दिला होता, पण काही कोरोनाच्या काळामध्ये त्याचा वापर व्यवस्थित न झाल्यामुळं तो टी व्ही आमच्याकडून अ, खराब झाला. मग तेव्हापासून आमच्या मुलांना जे काय आपण शैक्षणिक साधन म्हणतो, दृकश्राव्य साधन असेल तर त्यामध्ये टी व्ही आम्हाला अतिशय गरजेचा होता. आणि परवा म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. ते वीट हायस्कूलला शिक्षक म्हणून गेली चोवीस वर्ष कार्यरत आहेत. तर त्यांना मी विचारलं की तुम्हाला माझ्याकडून काय गिफ्ट पाहिजे, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की ज्याप्रमाणे आपण एका कुटुंबाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं, तसं समाजासाठीही काहीतरी एक देणं म्हणून त्यांनी सांगितलं की तुझ्या मनानं तुला हवं ते घे आणि ते माझ्यासाठी गिफ्ट कर. पण माझ्या डोक्यात अशी एक संकल्पना होती की आपल्या शाळेमध्ये टी व्ही नाही आहे, तर आपण जे काही दुसरी एखादी एखादा अँड्रॉइड मोबाईल वगैरे देणार त्याच्यापेक्षा आपण अ, मोठा पंचावन्न इंची एल जीचा टी व्ही आम्ही घेतला आणि तो टी व्ही आम्ही आमच्या मुलांसाठी अ, शाळेत इथं आणून लावला. म्हणजे तो गिफ्ट मी माझ्या मिस्टरांना गिफ्ट दिलेला आहे टी व्हीच्या स्वरूपात.
अ, हा जो टी व्ही आहे या- याचा आता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होईल?
अ, आपण म्हणजे पुस्तकातून जे नॉलेज मुलांना देतो, पुस्तक समोर असणं आणि प्रत्यक्ष जे दृक माध्यम आपण म्हणतो, दृकश्राव्य माध्यम, तर टी व्हीतून जे त्यांना अ, दिसणार आहे, म्हणजे त्यांचा सिलेबस पूर्ण आम्ही कॉपी करून त्याच्यामध्ये पेनड्राईव्हमध्ये भरणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही ते मुलांना शिकवणार आहे.
शाळेमध्ये विद्यार्थी किती आहेत?
अ, सध्या एकशे चाळीस विद्यार्थी आहेत शाळेमध्ये.
कितवीपर्यंत शाळा आहे?
अ, नर्सरीपासून पाचवीपर्यंत आहे आणि पुढं आमचा सहावीचा वर्ग पण होतोय आता या वर्षीपासून. आणि हॉल पण खूप मोठा आहे गुरुकुलचा, त्याच्यामुळे सर्व मुलांना टी व्ही पाहता येईल अशी अरेंजमेंट पण तिथे केलेली आहे.
बरं, मग विद्यार्थ्यांची इथली शैक्षणिक स्थिती कशी आहे, काय त्याविषयी काय सांगाल?
अं, आम्ही प्रत्येक म्हणजे जास्तीत जास्त उपक्रम घेण्याचा आम्ही अ, प्रयत्न करत असतो. सगळ्या लेडीज टीचर आम्ही आहोत आणि अ, आम्ही नवोदयचे पण क्लास घेतो, तसेच अ, इंग्लिश स्पीकिंगचे क्लास घेतो. तसेच अ, प्रत्येक ह्याच्यासाठी वेगवेगळे टीचर जे त्याच्यामध्ये म्हणजे वेल क्वालिफाय आहेत, तर ते असे टीचरांची नेमणूक आम्ही इथं केलेली आहे. त्यानंतर आम्ही स्कॉलरशिपचे पण क्लास घेतो, शिष्यवृत्ती परीक्षा ज्याला आपण म्हणतो. गेल्या वर्षी आमची पाच मुलं महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अ, बसलेली आहेत, म्हणजे पात्र झालेली आहेत. तसेच नवोदयला तीन मुलं आमची सिलेक्ट झालेली आहेत. तसेच ॲबॅकस म्हणून एक क्लास आहे, तेही आम्ही इथं राबवतो, तोही उपक्रम.
तसेच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, वेगवेगळे उपक्रम आम्ही मुलांच्या संदर्भात शाळेमध्ये राबवण्याचा प्रयत्न करत असतो.
काय सर,
नमस्ते, माझं नाव जाधव हरिश्चंद्र सर्जेराव. मी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय वीट या ठिकाणी सहशिक्षक म्हणून गेली चोवीस वर्ष कार्यरत आहे. दोन हजार साली माझी नेमणूक झालेली आहे.
आवडली आपली गिफ्ट इथं?
हो, नक्कीच. कारण काय झालं की ज्यावेळेस वाढदिवस जवळ आला की आम म्हणजे गिफ्ट आम्ही एकमेकांना देत असतो दोघांच्याही वाढदिवसानिमित्त. आणि यावेळेस वाढदिवस द्यायचं तर मग माझ्या पत्नीचीच ती संकल्पना होती की म्हणजे मी तुम्हाला काय गिफ्ट करू. मग ज्यावेळेस आमच्या दोघांची चर्चा झाली त्यावेळेस ते असं ठरलं की आपण एक गिफ्ट देऊया आणि समा आत्ता मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे की समाजाचं देणं लागतो आणि ज्यांच्यामुळं आपण आज या स्थितीला आहे ते सगळे मुलं तेच आपले दैवत आहेत आणि त्या दैवतांसाठी पण आपल्याला काय करता येते का हे हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जर बघितलं तर मग त्यांच्या शाळेला टी व्हीची ग आवश्यकता होती आणि मग ती आवश्यकता आपण त्या निमित्ताने वाढदिवसाच्या निमित्ताने करू अशी ही सगळी संकल्पना माझ्या पत्नीची मॅडमचीच आहे. आणि मग आम्ही ते ठरवलं आणि आम्ही शाळेसाठी दुर डॉक्टर दुरंदे गुरुकुलसाठी एक पंचावन्न इंची टी व्ही शाळेसाठी भेट दिलेला आहे.
तुम्हाला अपेक्षित होतं का की अशा प्रकारची तुम्हाला एक गिफ्ट दिली जाईल वाढदिवसानिमित्त?
हो, म्हणजे अनपेक्षित ही भेट होती, कारण इतर वेळेस आम्ही आमच्या आम्हालाच देतो, पण ही खूप छान एक उद्बोधक किंवा बोध घेणे दुसऱ्यांनासुद्धा प्रेरणा मिळेल अशा प्रकारचीच ही एक गिफ्ट या ठिकाणी ह्या वाढदिवसाला मिळाल्यामुळं मी खूप आनंदित आहे. अनपेक्षितरित्या हा आनंद मला मिळालेला आहे आणि तो आनंद सर्वांना मिळून म्हणजे सर्वांच्या सोबत आम्हाला साजरा करता येतो, ही खूप महत्त्वाची मोठी गोष्ट आहे.
सर, आज आपल्या शाळेतील एका शिक्षिकेनं शाळेसाठी खूप महागडी गिफ्ट दिलेली आहे, काय सांगाल याविषयी?
खरं तर आमचे जे शिक्षक आहेत, ज्या इथं प्रिन्सिपल म्हणून गेले नऊ वर्ष संस्थेमध्ये या परिवर्तन प्रतिष्ठान संचलित दुरंदे गुरुकुलमध्ये त्या कार्यरत आहेत, की त्यांचं काम फक्त या संस्थेसाठी एक पदावर नसून त्या एक संस्थेचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून त्या काम करतात. म्हणजे आपली स्वतःची शाळा आहे याच पद्धतीने त्या गेली नऊ वर्ष झालं काम करतायत. आणि आज त्यांचे पती हरिश्चंद्र जाधव सर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेला एक भेट दिलेली. ही भेट किती रुपयाची आणि किती किमतीची याला महत्त्व नाही आहे, तर महत्त्व याला आहे की हा विचार, हा सामाजिक विचार करणारी माणसं या समाजामध्ये आहेत, हेच खूप महत्त्वाचं आहे. आज आपण बघत आहोत की वाढदिवस कशा पद्धतीने साजरे केले जातात, राजकीय असू द्या, इतर कोणाचेही वाढदिवस असू द्या, म्हणजे वयाच्या पहिला वाढदिवसापासून जर आपण हे वाढदिवसाची आत्ताची जी संस्कृती बघितली तर खूप विचित्र प्रकारची होत चाललेली, हे आपण वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय. आणि खऱ्या अर्थाने या जाधव कुटुंबियांनी हा समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे की बाबा जो वाढदिवसाचा अनावश्यक खर्च आहे तो टाळून जर तुम्ही अशा सामाजिक, शैक्षणिक किंवा इतर कोणत्याही आरोग्यविषयक इतर कोणत्याही सामाजिक विचार करून जर तुम्ही त्याच्यावर खर्च केला तर तो नक्कीच समाजात समाजामधील गरीब गरजू घटकांना त्याचा उपयोग होणार आहे. या निमित्ताने मी संस्थेच्या वतीने या जाधव दाम्पत्यांचं, या शिक्षक दोन्ही दाम्पत्यांचं मी मनापासून आभार मानतो.